नमस्कार रवींद्र पाटील साहेब, तुम तुम्हाला शिवसेनेतर्फे अधिकृत उमेदवारी दिली आहे.
नमस्कार.
तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहात, तर एकूण तुम्हाला तुमचा प्रभाग कसा वाटतोय?
नागरिकांना नागरिकांनी मला दोन हजार पंधरामध्ये प्रचंड मताने निवडून दिलेले आहे. माझ्यावर विश्वास दाखवला होता. मी त्या विश्वासाचा तडा जाऊन दिला नाही. प्रत्येक नागरिकांची कामं केले. पाण्याचा प्रश्न असू दे, ओपन जिम असू दे, जॉगिंग ट्रॅक असू दे, पाण्याची टाकी केली आपण, मुलांना बंदिस्त जिम केलं, महिलांना योगा केंद्र बनवलं आहे. ज्येष्ठ नागरिक तिथे आता वाढदिवस साजरे करतात. मुलींना संरक्षणासाठी आपण कराटे चालू केले तिथे. मेन म्हणजे जे थर्टी एट आमच्या परिसरात गेले तेरा वर्ष जो थर्टी एटचा प्रश्न होता तो मार्गी लावला आमदारांच्या व खासदारांच्या माध्यमातून. त्यामुळे आज नागरिकांना रिडेव्हलपमेंट करता आलं, नाही तर फार नागरिक त्रस्त होते आमचे. त्यांना खूप कष्ट पडले का आता वर पुढे आपले काय होणार. पण आम्ही गेली दीड वर्ष सतत पाठपुरावा करून आज थर्टी एटचा प्रश्न उठ उठवण्यात आला व आज ती बांधकामं चालू झाली. त्यामुळे नागरिक आमचे खुश आहेत.
बरं, तुम्ही मतदारांमध्ये फिरत आहात, तर एकूण तुम्हाला तुमच्या प्रभागामध्ये तसेच मतदारांच्या काय समस्या जाणवल्यात?
मॅडम, प्रभागात फिरायचा गोष्टच नाही. मी सकाळी साडेपाचला उठतो.
हं.
मी सहा वाजता प्रभागात असतो मॅडम.
हं.
त्यामुळे सहा वाजता प्रभागात मी नागरिकांच्या एक तास असतो, दिवसभर त्यांचा संपर्क असतो. त्या प्रभागामध्ये फिरण्याचा प्रश्नच नाही. मी दिवसभर त्यांचा संपर्क असतो आणि चोवीस तास माझा व्हॉट्सअप चालू असतो. लाईट कधी गेली, लाईट कधी येणार, गॅस कधी बंद झाला, गॅस कधी येणार, इथे पाणी नाही आलं या बिल्डिंगला, मी तिथे जाऊन प्रत्यक्ष पाहणी करतो सकाळी.
हं.
मला वाटतं सकाळी सात वाजता पाण्याच्या टाकीमध्ये पाहणी करणार मला वाटतं एक नगरसेवक मी असेल असा माझा अंदाज आहे. त्या नगरसेवक कोणी जात नाही, एकतर अकरा बारापासून उठत नाही, पण माझी अकरा वाजता कामं परिसरात पूर्ण होतात.
हं.
त्यामध्ये नागरिक समाधान आहे आणि मी पण समाधानी आहे.
बरं, पुढचं व्हिजन काय असणार आहे तुमचं किंवा कुठले आज मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांसमोर जाणार आहात?
आपले एक दहा टक्के आपले रस्ते राहिलेत सी सी कॉन्क्रीटचे, ते पण प्रभाग आपण निधी पाच ते सहा कोटी आपण प्रभाग एक्कावन्न दिला, तो आपला वाढ नव्हता, परंतु सुरुवातीला तो वाढ असल्यामुळे कचरे आपला रस्ते खराब होते, त्यामुळे ते पाच सहा करोड आपण तिथे दिले.
हं.
त्यामुळे आपले एक दहा टक्के आप रोड आपले राहिलेले आहेत, ते आपलं पूर्ण करायचा ध्येय आहे. तसेच आमचे शाळा एक नऊ नंबर शाळा बांधली आपण. आज शिवगंगानगरचं आमच्या शाळा नव्हती, एक शाळा झाली. त्या बाजूला आपण एक हेल्थ हेल्थ सेंटर आपण एक टाकली चालू करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. तेरा करोडचा आहे, आपण ते त्याचा प्रस्ताव ठाण्याला गेलेले आहे, थोड्याच दिवसात त्याचा मंजुरी मिळेल.
मतदार तुम्हाला विजयी करतील असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच शंभर टक्के मला खात्री आहे.
मतदाराचा माझा विश्वास आहे, नागरिक माझे आहेत, कारण का माझे ज्येष्ठ नागरिक साडेतीनशे ज्येष्ठ नागरिक माझा संपर्क आहे.
हं. हं.
त्यांच्या महिन्याला मी ज्येष्ठ नागरिक साजरे करतो. माझा वाढदिवस असला का ते पण माझे साजरा करतात. महिलांचा वर्ग, माझे मिसेस एका संस्थेची अध्यक्ष आहे, त्यामुळे तिच्याकडे शंभर म-, महिला आहेत. प्रत्येक वर्गाला आम्ही जोडून घेतलेला आहे शिवनगरातला. एक एक नागरिक हा माझा एक कुट-, मी त्यांना कुटुंब प्रमुख समजतो, ते मला कुटुंब प्रमुख समजतात.
हं. हं.
त्यामुळे आम्हाला हे सर्व नागरिक आमच्या घरचे झाले आहेत.
जे वरचं नेतृत्व आहे ते तुम्हाला कसं वाटतंय? वा- अरविंद वायेकर असू द्यात, खासदार श्रीकांत शिंदे असू द्या, तर ह्यांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेना चालली आहे, तर तुम्हाला हे नेतृत्व कसं वाटतंय एकूण?
नेतृत्व खूप चांगलं चालू आहे.
हं.
खासदार तर आमचे एकदम म्हणजे यंग मॅन आहेत, आम्हाला कधीच फंड कमवून पडू देत नाही.
हं.
जर माझ्या विषयात, माझ्या परिसरात तर विषय आला तर मला कोणाचा आहे रवी पाटील मंजूरगाव, असं प्रेम आहे आमच्यावर.
हं. हं. हं.
आम्ही, आम्ही पण त्यांना कुठं जा तडा जाऊन देत नाही.
हं.
खासदाराच्या इलेक्शनला पण एवढा परिस्थिती गंभीर असताना आमच्या नागरिकांनी नागरिकांनी सत्तावीसशे मतं देऊन त्यांना मदत केली, अ, निवडून द्यायचा प्रयत्न केला आपण.
हं. हं.
तसेच आमदारांना पण आपण आता सव्वीसशे मतदान के-, झालेलं आहे. तर नागरिक आमच्या कुठेच नाखुश नाही, खुश आहेत.
हं.
त्यामुळे मला नक्कीच त्यांना मला निवडून देतील.
बरं, तुमचा प्रभाग म्हणजे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे असं म्हणावं का?
गेली मॅडम पंचवीस वर्ष हा बालेकिल्ला आहे आणि मी बोलतो आज नक्कीच सव्वीसशे वर्षे पण नक्कीच शिवसेना निवडून देणार हे मला खात्री आहे. नमस्कार. प्रभाग क्रमांक बावीस या अ अ मध्ये मी रवींद्र चाहू पाटील यामध्ये मी ओबीसी म्हणून निवडणुकीला समर्थ समोर जात आहे. तसेच ब मध्ये मनीषा भोईर व तसेच नगराध्यक्षाच्या उमेदवार मनीषाताई वालेकर यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या, हीच तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.